आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत ममता मॅटर्निटी व नर्सिंग होम व गॅलेक्सी मेडिकल अँड जनरल स्टोअरचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. वसमत येथे न्यू डॉक्टर लेन, मंगळवार बाजार, परभणी रोड, वसमत येथे ममता मॅटर्निटी होम व नर्सिंग होम आणि Galaxy medical and general store या अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून माननीय सौ वर्षाताई चंद्रकांत नवघरे व वसमतचे लाडके कर्तव्य दक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. तर साखर संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय विकास माने, उपविभागीय अधिकारी वसमत, माननीय सौ शारदा दळवे मॅडम, तहसीलदार वसमत, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आर एम कॅतमवार, वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकुमार वाघमारे, गट शिक्षण अधिकारी माननीय श्री तानाजी भोसले सर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे सर, माजी नगराध्यक्ष अ हफीज अ रेहमान, डॉक्टर बाळासाहेब सेलुकर, शिवेश्वर नागरी सहकारी बँकेचे चेअरमन श्री शिवदासजी बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे, माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना डॉक्टर अमरीन जुनेद पाशा सय्यद व डॉक्टर जुनेद पाशा सय्यद लाल अली यांनी आभार मानले व आपल्या आभारपर मनोगतामध्ये उपस्थित यांची संवाद साधताना वसमत शहरामध्ये अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त उभारले असून सर्वसामान्य गोरगरीब जनसामान्यांना आमच्या माध्यमातून अत्यल्प माफक फीज आकारात सामान्यांची सेवा करण्याचा मानस डॉक्टर जुनेद पाशा सय्यद लाल अली यांनी व्यक्त केला व नागरिकांनी अत्याधुनिक वैद्यकीय सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले.